श्री स्वामी समर्थ. यंदा नवरात्री आपण दहा दिवस साजरे करणार आहोत. ती कोणती तिथी आहे त्यासाठी जर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की तो व्हिडिओ पहा. या व्हिडिओत बघणार आहोत की नवरात्रात आपण नऊ दुर्गांची उपासना करतो, त्या देवी कोणत्या व त्यांच्या स्वरूपांची माहिती व महात्म्य. नवरात्रात देवीला कोणत्या दिवशी कोणती माळ अर्पण करावी, कोणता नैवेद्य अर्पण करावा व सर्व देवींचा मंत्र आणि या नवरात्रात कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी ही संपूर्ण माहिती आपल्याला या एका व्हिडिओत भेटणार आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तर नवरात्र हे आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठीचा उत्तम काळ आहे. यंदा देवी हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, त्यामुळे ही नवरात्र आपल्यासाठी सुख, समृद्धी, धन संपत्ती आणि ज्ञानाची वाढ दर्शवते. नवरात्र पर्व हे हिंदू धर्मासाठी खूप महत्त्वपूर्ण सण आहे. या पावन मुहूर्तावर दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांची आराधना केली जाते. चला तर जाणून घेऊया दुर्गा देवीचे नऊ रूप कोणते. नवरात्रीचा पहिला दिवस देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी शैलपुत्री पार्वती मातेचेच रूप आहे. हिमालय कन्या असल्यामुळे देवीचे नाव शैलपुत्री असे पडले. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे, जी माता नंदीची सवारी करते. शैलपुत्री देवीचे पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो असे सांगितले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवारी घटाला विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळा शेवंतीची माळ किंवा सोनचाफाची माळ अर्पण करावी. या दिवशी देवीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. शैलपुत्री देवीचा मंत्र असा आहे. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्यासोबत नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी स्त्रियांनी परिधान करावी. नवरात्रीची दुसरी माळ या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते. कठोर तप आचरणाने महादेवाला प्रसन्न करून घेतले, त्यामुळे देवीचे ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. देवीची उपासना केल्याने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होते. नवरात्रीची दुसरी माळ तेवीस सप्टेंबर मंगळवारी घटाला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी, जसे की अनंत, मोगरा, चमेली आणि तगर. या दिवशी देवीला साखर नैवेद्यात अर्पण करावी. ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र असा आहे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाची साडी परिधान करावी. आता येते नवरात्रीची तिसरी माळ, जी देवी चंद्रघंटाला समर्पित आहे. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे नाव संबोधले जाते. चंद्रघंटा देवीचे दशभुजा आहे व गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे व वाहन वाघ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चोवीस सप्टेंबर बुधवारी घटाला निळ्या फुलांची माळ, जसे की गोकर्णीचे निळे फूल, कृष्ण कमळाची माळ अर्पण करावी. या दिवशी देवीला दुधाच्या किंवा दुधापासून बनवलेला पदार्थ जसे की खीर अर्पण करू शकतात. चंद्रघंटा देवीचा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी निळ्या रंगाची साडी स्त्रियांनी परिधान करावी. आता येते नवरात्रीची चौथी माळ. या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा असे नाव पडले. या देवीची भक्ती केल्यास आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजामध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. नवरात्राच्या चौथ्या दिवशी सव्वीस सप्टेंबर शुक्रवारी घटाला भगवा किंवा केशरी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी, जसे की अबोली, तेरडा. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण करावा. कुष्मांडा देवीचा मंत्र असा आहे, ओम देवी कुष्मांडाय नमः. नवरात्राच्या चौथ्या दिवशी स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. आता येते नवरात्रीची पाचवी माळ. देवी स्कंद मातेला समर्पित आहे. स्कंद मातेचे स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंद माता कुमार कार्तिकेयांची आई असल्यामुळे व कार्तिकेयांचे नाव स्कंद असेही आहे, त्यामुळे देवींचे नाव स्कंदमाता असे पडले. स्कंदमाता चतुर्भुज आहे आणि कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आणि वाहन शिव आहे आणि देवी सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. देवीची उपासना केल्याने मुलांना दीर्घायुष्य मिळते व घरात सुख समृद्धी संतती सदैव नांदते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी सत्तावीस सप्टेंबर शनिवारी घटाला बेलाची किंवा कुंकुमाची माळ अर्पण करावी. कुंकुमाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करावे. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करावा. स्कंदमाता देवीचा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीच्या पाचव्या दिवशी हिरवा रंगाची साडी स्त्रियांनी परिधान करावी. आता नवरात्रीची सहावी माळ ही देवी कात्यायनीला समर्पित आहे. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी नाव संबोधले जाते. देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खडंग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आशीर्वादरूपी आहेत. देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी अठ्ठावीस सप्टेंबर रविवारी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. कात्यायनी देवीचा मंत्र असा आहे: कंचनाभा वराभयम पद्मधराम मुकुटोज्ज्वलाम स्मेरमुखीम शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी राखाडी रंगाची साडी स्त्रियांनी परिधान करावी. आता नवरात्रीची सातवी माळ देवी कालरात्रीला समर्पित आहे. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडंग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. या देवीची उपासना केल्याने अकाल मृत्यूचे भय राहत नाही व भक्तांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी एकोणतीस सप्टेंबर सोमवारी घटाला झेंडूच्या फुलांची माळ किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण करावी. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. कालरात्री देवीचा मंत्र असा आहे: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः. नवरात्रीच्या सातव्या दिवशी केसरी रंगाची साडी परिधान करावी. दुर्गा देवीचे आठवे स्वरूप महागौरीचे आहे. महागौरीला आदिशक्तीचेच एक रूप मानले जाते. आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारी महागौरी देवी आहे. देवीच्या या स्वरूपाला अन्नपूर्णा, ऐश्वर्यप्रदायिनी, चैतन्यमयी असे संबोधले जाते. चतुर्भुज महागौरीच्या एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात डमरू आहे. देवीचा तिसरा हात अभयमुद्रा व चौथा हात वरदान मुद्रेत आहे. महागौरी देवीची उपासना केल्याने आपल्या सौभाग्याचे रक्षण होते व अविवाहितांचे विवाह जुळते व जीवन सुखमय होते. महाअष्टमीला महागौरीचे पूजन केल्यानंतर कुमारिका पूजनाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी तीस सप्टेंबर मंगळवारी घटाला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर, गुलाबांची माळ यामधील कोणतीही माळ अर्पण करावी.
या दिवशी देवीला नैवेद्यात नारळ अर्पण करावे. महागौरी देवीचा मंत्र असा आहे, ओम देवी महागौर्यै नमः. नवरात्रीच्या आठव्या दिवशी मोरपंखी रंगाची साडी स्त्रियांनी परिधान करावी. आता नवरात्रातील नवदुर्गेतील अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीचे आहे. सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टविद्या प्राप्त होते व तसेच मोक्ष प्राप्त होते. नवरात्रातील शेवटच्या दिवशी एक ऑक्टोबर बुधवारी घटाला कुंकुमाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करावे. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य अर्पण करावे. सिद्धिदात्री देवीचा मंत्र असा आहे, ओम देवी सिद्धिदात्रे नमः. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी परिधान करावी. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिका पूजनालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी नवरात्राच्या विशेष व्रताची सांगता करावी असे सांगितले जाते. जर आपल्याकडे नवव्या दिवशी व्रताचे उद्यापन होत असेल तर तसे करावे किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उद्यापन व, व विसर्जन करावे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नवरात्रीत प्रत्येक देवीचा मंत्र किमान अकरा वेळा तरी म्हणावा. या व्हिडिओत आपण देवीच्या स्वरूपांची माहिती व देवीला कोणता नैवेद्य माळ अर्पण करावी ही माहिती आपण बघितली. जर व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडीही आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचे नाव अवश्य लिहा. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीची हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.